सन्माननीय कांबळे साहेब सन्माननीय अंबोरे साहेब विद्यार्थी विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन साहेब बरेच कार्यकर्ते आहेत उद्या डोमा संघटनेचं राज्यस्तरीय अधिवेशन डोमा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माझी आय आर एस माझी खासदार डॉक्टर उदित राजजी उद्या सकाळी आगमन करून पौणे अकरा वाजता अधिवेशनास्थळी येतील अकरा वाजता अधिवेशनास सुरुवात होईल अधिवेशनाच्या अधिवेशनाच्या पूर्वी स्वागत समारंभांडणं महत्त्वाच्या विषयावर प्रदेशचे राष्ट्रीय वक्ते प्रवक्ते जिल्ह्यातील वक्ते प्रवक्ते शारी समाजातील ज्ञानी समाजभूषण अशी जी व्यक्ती असेल त्याच्याकडे समाजाबद्दल आदर आणि काही करण्याची भूमिका असेल अशी व्यक्ती भूमिका मांडतील त्या प्रामुख्याने आपण बघतोय की आज सत्ता पक्ष संख्याबळाच्या आधारे विविध अनधिकृतपणे ज्याला आपण म्हणू संविधानाच्या विरोधात कार्य करण्याचे काम करीत आहे संविधान वाचवणे हे डोमाचं नाही काम हे प्रत्येक भारतीय नागरिकत्वाचं काम आहे कारण त्या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र धर्म स्वतंत्र बोलणे मोलाच्या विरोधात बोलणे किंवा त्याच्या विरोधात ऐकणे हे सर्व स्वतंत्र दिलेलं आहे हे कुठेतरी सध्या सत्तापक्ष त्याला खंड करीत आहे त्याला काही जबाबदारी तुम्ही पत्रकार किंवा मीडिया म्हणता येईल तर वागो होणार नाही दुसरं ओबीसी प्रवर्गाचं जे आरक्षण आहे महाराष्ट्र शासनाकडे चालू आहे परस इतर समाज असतील कोणी समाज असतील ते समाज आपली मागणी करतायत मागणी करायला विरोध नाही परंतु भारतीय संविधान अनुच्छेद तीनशे चाळीस जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलं आहे त्यानुसार त्यांच्या व्याख्येमध्ये जर ते बसत असतील पॅरामीटरमध्ये जर बसत असतील तर आरक्षण द्यायला आमची प्रमाण संघटनाची काही हरकत नाही परंतु जे तीनशे चाळीसप्रमाणं मंडळ आयोग निर्माण करून ओबीसीला आरक्षण दिलं ते ओबीसी आरक्षणमध्ये अध्यक्ष होता कामा नाही दुसरं मुस्लिम आरक्षण कारण आम्ही चार समाजाकरता काम करतो आहे आणि चारही समाजाला एकत्र घेऊन झालीच आहे आम्हाला मुस्लिम आरक्षण तत्कालीन केंद्र सरकारने दोन हजार पाच सहा सात सा, आठमध्ये सच्चन कमिटी अब्दुल रमन कमिटी आणि बरेच आयोग निर्माण करून त्यांचा अहवाल मागितला तो अहवाल पब्लिक डोमेन डॉक्युमेंट्समध्ये आहे प्रत्येक भाग भारतीयांनी वाचलं पाहिजे त्याच्यामध्ये मुस्लिमांना एकदम खालच्या स्तरावरच शिक्षणापासून रोजगारापासून सुद्धा मिळतो त्याच्याकरता तत्कालीन सरकारने पाच टक्के आरक्षण दिलं होतं पण या सत्ताधारी पक्षांनी पाच टाकून केवर कारवाई कोणती केली नाही आणि त्याच्यानंतर कोर्टामध्ये त्याला पाच टक्के आरक्षण देण्याबाबतचे आदेश झालेले आहेत पण ते झालेलं नाही तिसरं वक बोर्डचा विषय कारण हे सत्ता पक्ष काही नाही काहीतरी मुद्दे उपस्थित करून तुमच्या मीडियांना कामाला लावते आणि त्याच्या आडमध्ये अशी माहिती मिळाली अंबरे जाईल का दुसरे कामं करून घेतात कारण ते अधिनियम पास होऊन जातात त्याच्यावर काही चर्चा होत नाही त्याच्या पण ह्या गोष्टी पण आपण मीडिया आणि भारतीय नागरिक याने लक्ष ठेवलं पाहिजे आणि जे होत आहे त्या गोष्टी बोर्डवर जे काही शासन आणि प्रशासन करता येईल त्याला कामा कामाने शेतीमालाला दरडोळीप्रमाणे उत्पन्नाप्रमाणे त्याला त्याचा भाव मिळाला पाहिजे कारण मी बी शेतकरी आहे माझ्या एक वेळेस शे चौवेचाळीस हजार रुपये खर्च झाला शेहेचाळीस हजार रुपये आलेवला पण आम्ही जन्मजात शेतकरी आहेत तर याकरता सर्वात महत्त्वाचा मुद्दा का भारतीय लो, लोक इलेक्शनमधून निवडणूकमधून ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत नियमचा नायनाट करणे ज्या देशाने नियम बनवले तो देश बॅलेटवर आहे ट्रम्प सारखा देश आपल्या बॅलेटवर आला आहे याच्याकरता ह्या सर्व गोष्टी या सर्व गोष्टी उद्या राष्ट्रीय समोर चर्चा होणार आहे त्याच्यावर ठराव पास होतील ठराव पास होते नंतर शासनाला त्याची माहिती केंद्र शासन असो संबंधित विभाग असो पोलीस प्रकरण असो कुठेही असो ते पूर्ण दिल्या जाईल याबाबत जे ठराव तुम्ही पास करता शासनाला पास होता त्याची अंमलबजावणी झाली नाही तर पुढची भूमिका काय आमचं पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तीस नोव्हेंबर सॉरी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला दिल्ली येथे राष्ट्रीय अधिवेशन आहे तिथं इथं परत भूमिका घेऊ तिथं परत भूमिका घेऊ कारण जवळ आरे आता रॅली रॅली राहू तिथं भूमिका घेऊया रॅलीमध्ये मैदानात तिथं भूमिका घेऊ आता सध्या काय सप्टेंबर ऑक्टोबर ह्या दोन महिने कालावधी शासनाला देऊ त्याच्यानंतर तिथून रोडवर जायचं का कोर्टात जायचं काय करायचं त्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्षमध्ये सर्व वप होणार आहे याच्याकरता दोन महिने वेडरवायच फक्त पत्रकार दिवसनी उद्या जरी जायचं ठरलं तर तिची ओसी एकला पाठीवर ठेवायची आणि कोटात जायचं अजून बादशा पटेल जिल्हा अध्यक्ष डोमा संघटना परिसंघ महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर